त्यांना काल जी माहिती समोर आली की मुख्यमंत्र्यांनी मदतीचा प्रस्तावच केंद्राला पाठवलेला नाही, तर कुठेतरी हे सरकार जे आहे ते उदासीन वाटतंय का दादा शेतकऱ्यांच्या बाबतीत?
कसं आहे, मंत्रालयामध्ये कशा बाबतीतल्या चर्चा होतात, तर कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला कुठलं काम द्यायचं आणि त्याच्याचबरोबर शक्तिमार्ग आहे त्याला अजून वीस हजार कोटी कसे वाढवून देता येईल, त्यातून या सगळ्या पक्षांना नफाखोरी तिथं होईल, असंच काम या सरकारमध्ये चाललं आहे. एक तर मराठी छोटे मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर दुर्दैवाने तिथं मरतायत, आत्महत्या करतायत. दुसऱ्या बाजूला शेतकरी, मजूर, कष्टकरी अडचणीत आहेत, युवांना नोकऱ्या नाहीत. आणि याच्यातच आता जी काही शेतीची परिस्थिती आज झाली त्या बाबतीत म्हणजे सरकार या बाबतीत उदासीन आहे, कुठलाच प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवला नाही. आणि ते सांगतो तुम्हाला, गुजरातला जेव्हा अतिवृष्टी झाली होती तेव्हा चक्रीवादळ बावीसला आलं होतं, गुजरातली सुद्धा प्रस्ताव पाठवला नव्हता, पण केंद्र सरकारली न प्रस्ताव पाठवता ॲडव्हान्समध्ये एन डी आर एफचे हजार कोटी पाठवले होते. महाराष्ट्रातली काय कोणाचं घोडं मारले? आणि ते एक तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या आठ वर्षात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक लाख कोटी रुपये जी एस टी भरलेला आहे आणि तोच आज आमचा शेतकरी आज अडचणीत आहे आणि त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर मग कुठेतरी हेच म्हणावं लागेल, इलेक्शनच्या आधी नुसती आश्वासनं दिली, मतं मिळवली, वापर केला आणि आता वापर करून तुम्ही सोडून देत आहात.